आणि त्या कार्य अहवालामध्ये गेल्या 15 वर्षाच्या कामाचा जो काय आढावा आहे तो आढावा मी आपल्यासमोर ठेवलेला आहे. आणि मला अभिमान ह्याकरता आहे की त्या कार्य अहवालामध्ये कुठल्याही प्रकारे जी कामं मी केलेली नाहीत किंवा जी कामं मी भविष्यामध्ये करणार आहे, फक्त रोपवेचा विषय सोडून सगळी कामं ही मंजूर आहेत आणि सगळी कामं प्रगतीपथावर आहेत, तर बाकीची सगळी कामांचा लोकार्पण सुद्धा झालेलं आहे. असेच कामं फक्त त्या माझ्या कार्य अहवालामध्ये केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भरपूर काही विकास कामं ह्या 15 वर्षात मी करू शकलो, परंतु प्रामुख्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याची धुरा आपल्या हाती स्वीकारल्यानंतर ह्या मतदारसंघाचा जेवढा विकास करता येईल तेवढा जास्तीत जास्त विकास मी केला. आणि मी भाग्यवान ह्यासाठी आहे की माझ्या मतदारसंघामध्ये ठाणे महापालिका आणि मीरा भाईंदर महापालिका येते आणि MMR क्षेत्रातला सगळ्यात मोठा मतदारसंघ, 5,45,000हून अधिकचा हा मतदारसंघ, 2,67,000 तर 2,77,000 मतदार हे मीरा भाईंदरचे, असा हा मतदारसंघ झालेला आहे. जेव्हा 2009ला, 2014ला आणि 2019ला मी निवडणुकीच्या रिंगणात होतो तेव्हा ठाण्याचे मतदार जास्त होते, पण ही वेळ अशी आलेली आहे की ह्या वेळेस 2000 म्हणजे ठाण्यापेक्षा 10,000 मतदार हे मीरा भाईंदरचे आहे. आणि दोन संस्कृतीचं नातं किंवा नाळ हे जोडण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो. प्रामुख्यानं ठाणे महापालिका हद्द संपली की मीरा भाईंदर महापालिका हद्द चालू होते. ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमचे मराठी बांधव असल्या कारणानं त्या ठिकाणी मराठीतनं बोलावं लागतं, तर मीरा भाईंदर जसं सुरुवात होतं त्या ठिकाणी हिंदीमधनं बोलावं लागतं. त्यामुळे अशी ही संस्कृती दोन्ही वेगवेगळे भिन्न संस्कृतीशी नाळ जोडलेली आणि सगळ्या लोकांनी गेल्या 15 वर्षापासून मला आमदार म्हणून स्वीकारलं आहे आणि जी काही कामं असतील ती कामं मी त्यांच्या माध्यमातून करतोय. प्रामुख्याने आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सगळ्यांना बोलवण्याचं कारण एकच आहे की निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या नंतर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वसामान्य जनता मला भरघोस मतांनी निवडून देईल. किंबहुना मला असं वाटतं की 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने माझा विजय होईल, त्यात कुठलीही शंका मला आणि माझ्या कार्यकर्त्यांना नाही आहे. परंतु तो विजय अधिक मोठ्या प्रमाणात व्हावा, महायुतीचा तो विजय असेल तो मोठ्या प्रमाणात व्हावा, यासाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि आमच्या RPI आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करतोय. गेल्या निवडणुकीला 38% मतदान ह्या मीरा भाईंदरमधनं झालं होतं, तर 47% मतदान हे ठाण्यातनं झालं होतं. आणि दोन्हीची जर बेरीज केलं तर 44% मतदान हे पूर्ण विधानसभा मतदारसंघात झालं होतं. ते मतदान किमान 55% जास्त व्हावं यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आम्ही लोकांना तशा प्रकारचं आव्हानही करतोय. ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मी सर्वसामान्य भाईंदरकरांना एक आपल्या माध्यमातून निवेदन देऊ इच्छितो की 2025 हे साल जे आहे मीरा भाईंदर शहरातील विकासाच्या दृष्टीने फार मोठं वर्ष असणार. मी गेल्या 15 वर्षात आणि प्रामुख्याने गेल्या 5 वर्षात केलेल्या मेहनतीला फळ येणार आहे ते 2025 साली. आजपर्यंत मी लता मंगेशकर नाट्यगृह, इंदिराबाई बाबूराव सरनाईक कॅशलेस हॉस्पिटल, घोडबंदर किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं सांस्कृतिक भवनाचं काम चालू केलेलं आहे, परंतु बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं चालू केलेला जे एक चांगलं सर्वसामान्य मीरा भाईंदरच्या जनतेला आवडेल अशा प्रकारचं कला दालनाचं काम जवळजवळ पूर्ण झालं, त्याचं लोकार्पणही झालं. आम्ही जरीमरी तलावाचं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटनचं लोकार्पण केलं. तर त्याचबरोबर आमच्या आनंद दिघे मैदाना शेजारी असलेल्या तलावामध्ये सुद्धा म्युझिकल फाउंटन चालू केलं आणि त्याचंही लोकार्पण केलं. अशा प्रकारची अनेक विकास कामं ही लोकार्पण केलेली आहेत, तर काही विकास कामं ही आता काम चालू आहे आणि वर्षभरामध्ये ती पूर्ण होतील असा अंदाज आहे. त्यामध्ये विविध समाजाला दिलेली समाज भवनं सुद्धा असतात. आणि आता भविष्यामध्ये म्हणजे 3 गोष्टी मला या ठिकाणी करायच्या आहेत. तर आरक्षण क्रमांक 302 यासाठी मी गेल्या जवळजवळ 1 ते 1.5 वर्ष भांडत होतो की महापालिकेनं मोबदला न घेता पूर्णतः इस्पितळाचं असलेलं जे आरक्षण आहे ते आरक्षण रद्द करण्याचा किंबहुना त्या बिल्डरला देऊन टाकायचा मानस होता की काय असं वाटत होतं. आणि त्या माध्यमातून मी न्यायालयामध्ये सुद्धा गेलो, मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र दिलं आणि त्याचबरोबर आमच्या महापालिका आयुक्तांना सांगितलं त्यांचे नकाशे बंद करा. रेराकडे गेलो आणि त्याचबरोबर पर्यावरण विभागाकडे गेलो आणि आज मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की माझ्या त्या लढ्याला यश प्राप्त झालं आहे आणि जवळजवळ 3 लाख फुटाचं बांधकाम म्हणजे 500 बेडचं कॅशलेस हॉस्पिटलला आता ह्या निवडणुकीच्याच दरम्यान माझी चर्चा चालू असताना त्याला डेव्हलपरनं ते देण्याचं मान्य केलं आणि कोर्टामध्ये तशा प्रकारचं ते निवेदन सादर करणार आहे की जो रेडी म्हणजे जो UDCPRची तरतूद आहे त्यानुसार 40% जागा आणि टोटल प्लॉट एरियाच्या 25% बांधकाम म्हणजे जवळजवळ 3 लाख फुटाचं बांधकाम आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि मीरा भाईंदर शहरातलं सगळ्यात अद्ययावत असलेलं 500 बेडचं कॅशलेस हॉस्पिटल त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर मी त्यापूर्वी तयारी केली होती की 150 कोटी रुपये हे राज्य शासनाकडून त्या कॅशलेस हॉस्पिटल करता मी मंजूर सुद्धा केलेले आहेत. त्यामुळे फार मोठी पर्वणी ह्या मीरा भाईंदरच्या शहरातील नागरिकांना अतिशय मोक्याच्या ठिकाणी असलेल्या त्या जागेवर मिळणारे डेव्हलपरनं मान्य केलेल्या आयुक्तांबरोबर बैठक झाली आहे, ADTP बरोबर बैठक झाली, सगळ्या गोष्टींची पूर्तता करून आता डेव्हलपर न्यायालयामध्ये तशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र सादर करणार आहे पुढील आठवड्यात. त्यामुळे तो एक निर्णय झाला. मीरा भाईंदर शहराला पाण्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात भेडसावतोय आणि सूर्या डॅममधनं 218 MLD पाणी ह्या मीरा भाईंदर शहराला मिळणार आहे. त्यासाठी जी अंतर्गत जलवाहिनी अंथरण्याचं काम होतं 520 कोटीचं, त्या कामाला मान्यता देऊन ते काम सुद्धा आता 70% जास्त प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळे ते पाणी सुद्धा पुढल्या वर्षी मीरा भाईंदर शहरातील जनतेला मिळाल्यानंतर 24 तास मीरा भाईंदर शहराला त्यातनं पाणी पुरवठा होणार आहे. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे मेट्रो. मेट्रोचं काम अतिशय संथ गतीने चालू होतं, कारण मेट्रोला कारशेडची जागा नव्हती आणि ज्या ठिकाणी कारशेडचं आरक्षण टाकलं होतं राई मुर्दा मोरव्याच्या ग्रामस्थांची जमीन त्या ठिकाणी जात होती आणि त्यामुळे ग्रामस्थांचा विरोध लक्षात घेता माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी त्या संदर्भात बैठक लावली. जे मेट्रोचं कारशेडचं आरक्षण होतं ते रद्द केलं आणि डोंगरी येथे शासकीय जागेमध्ये त्या मेट्रो कारशेडचं आरक्षण टाकलं आणि त्याला सुद्धा राज्य शासनाने मान्यता दिली. निविदा प्रक्रिया झालेली आहे, ठेकेदाराला वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे. त्यामुळे पुढल्या वर्षात मेट्रो कारशेडच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर ताबडतोब ही आपली मेट्रो 9 चालू होणार आहे. मेट्रो 9 आणि त्याचबरोबर कासारवडाली वडाला मेट्रो 4 जी गायमुख पर्यंत आलेली आहे ती मेट्रो ह्या मेट्रोला कनेक्ट करत असताना मेट्रो 10 म्हणजे गायमुख पासून ते दहिसर चेक नाक्यापर्यंत मेट्रो 9ला जोडणारा जो वर्तुळाकार आपला मेट्रोचा मार्ग आहे त्याला मंजुरी दिलेली आहे आणि त्याचं कामही पुढल्या वर्षामध्ये मेट्रो 10चं चालू होणार आहे. त्यामुळे तो वर्तुळाकार मेट्रो होणार. परंतु मेट्रो 9 जी आहे, जी मीरा भाईंदरला आहे, त्या मेट्रोचं 9चं काम हे पुढील वर्षामध्ये पूर्ण होऊन ही मेट्रो पुढील वर्षामध्ये मी चालणार आहे. त्यामुळे मी जास्त तुमचा वेळ घेत नाही, परंतु एक गोष्ट मात्र अभिमानानं सांगायचं आहे की ह्या 3 प्रकल्पांसाठी पूर्ण आणि पूर्ण प्रताप सरनाईक 2025 साली मेट्रो, पाणी आणि हॉस्पिटल ह्या तीन गोष्टी, बाकी तर ही विविध छोटी छोटी प्रकल्प जी आहे ती चालू राहणार, परंतु ह्या तीन प्रकल्पांसाठी प्रताप सरनाईक पुढाकार घेईल आणि पुढल्या 5 वर्षामध्ये जी मंजूर झालेली कामं आहेत ते पूर्ण करून अजून नवीन काही डेव्हलपमेंट ह्या मीरा भाईंदरच्या जनतेला देता येईल का ह्यासाठी प्रयत्न करेल. पण माझ्या दृष्टीने ही तीन प्रकल्प महत्वाची होती, ती आज मी साकार करू शकलो याचा मला अभिमान आहे.
साहेब, त्या रुग्णालयाचं तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे तो विकासक अगोदर रुग्णालय बांधून देणं त्यांनी आवश्यक होतं आणि मग बिल्डिंग चालू करणार आवश्यक होतं, पण त्यांनी तसं केलं नव्हतं. पण आता तो रुग्णालयाचं आधी काम सुरू करणार का?
हो, आता तेच सेटलमेंट झालेलं आहे. आयुक्तांकडे पण ती बैठक झाली, ADDPकडे पण बैठक झाली. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सुद्धा न्यायालयामध्ये ती केस होती आणि न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट त्या डेव्हलपरला सादर करायचं होतं, म्हणून त्या बैठकीच्या दरम्यान असा निर्णय आता झालेला आहे की बिल्डर आपल्याला पूर्ण ती इमारत जी UDCPRची तरतूद आहे त्यानुसार इमारत आपल्याला बांधून देणार आहे आणि त्यानंतर त्याचा बांधकाम तो चालू करणार आहे. मी घेतलेल्या पुढाकारामुळे त्या बिल्डरचं काम बंद पडलं होतं. जवळजवळ 300 लोकांनी त्या ठिकाणी फ्लॅट आणि शॉप्स बुक केले होते. बरीच लोक माझ्याकडे सुद्धा आली होती की आमची फसवणूक झाली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे सुद्धा त्याची मी तक्रार दाखल केली होती, त्यामुळे ते काम पूर्णतः बंद पडलं होतं. जवळजवळ 30 ते 40% लोकांना बिल्डरला पैसे परत द्यावे लागले आणि त्यामुळे त्या असं बोलतात ना की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, त्यामुळे त्या बिल्डरने मानसिकता केली आणि महापालिकेला ती हॉस्पिटलची इमारत बांधून द्यायला तरतुदीनुसार त्यांनी मान्यता दिलेली आहे. आता कोर्टा न्यायालयामध्ये तो तशा प्रकारचा ॲफिडेव्हिट दिल्यानंतर त्याचे जे जुने नकाशे आहेत ते ऑलरेडी रद्द केलेले आहेत, नवीन नकाशे त्याला सबमिट करावे लागेल आणि त्याला हॉस्पिटलच्या ह्या नवीन इमारतीसह मंजुरी मिळाल्याने नंतरच कामाला सुरुवात होईल.
सर, लैंड एरिया का 25% रहेगा?
नहीं, नहीं, टोटल लैंड एरिया का 40%, लैंड एरिया का 40% और लैंड एरिया में से 25% कंस्ट्रक्शन, जितना लैंड एरिया है उसमें का 25% का कंस्ट्रक्शन वो 40% में, 60% डेवलपर को मिलेगा, 40% में पूरा लैंड एरिया का 25% उसको कंस्ट्रक्शन करके देना पड़ेगा.
कंस्ट्रक्शन एरिया का 40%? लैंड एरिया।
और अगर एडिशनल उसको TDR चाहिए तो वो 25% में उसको अगर एडिशनल TDR, construction TDR चाहिए तो बना के दे सकता है वो कॉर्पोरेशन को. वहां पे 3 FSI हम यूज कर सकते हैं. एक FSI वो बना के देगा, मगर अगर चाहिए उसको तो कंस्ट्रक्शन, जैसे हम नाट्यगृह बनाया, अस्पताल बनाया इंदिराबाई बाबूराव सरनाईक, उसी तरह से अगर कंस्ट्रक्शन TDR को उसको चाहिए तो उसके ऊपर वो 2 FSI और भी एडिशनल बना दे सकता है, कॉर्पोरेशन उसको कंस्ट्रक्शन TDR देगा.
पण तिथे ऑलरेडी 18 मीटर मीटर रस्ता असेलच.
आहे ना, मोठा 18 मीटर ना 30 मीटर आहे.
30 मीटर आहे, मग त्याला ऑलरेडी 5 5 6 FSI,
नाही, हॉस्पिटलच्या प्रोव्हिजन नुसार 3 FSI हॉस्पिटलमध्ये, हा 3, कारण तो UDCPR मध्ये ऑलरेडी FSI बनवतोय ना स्वतःच्या याच्यासाठी.
तीनच FSI मग. हां, ओके.
सरनाईक साहब, सूर्या डैम प्रकल्प हो, चाहे मेट्रो हो या फिर टेम्बो अस्पताल हो, मुजफ्फर हुसैन बोलते हैं मैंने बनाया, गीता जैन बोलती है मैंने बनाया, नरेंद्र मेहता बोलते मैंने बनाया, आप बोलते मैंने बनाया, जनता कंफ्यूज है किसने बनाया?
नहीं, मैं ऐसा टेम्बो हॉस्पिटल के बारे में मैंने कभी ऐसा बोला नहीं कि मैंने बनाया।
नहीं, टेम्बो हॉस्पिटल छोड़ दो, लेकिन बाकी मेट्रो और सूर्या प्रकल्प है ना।
नहीं, ऐसा पहली बात तो ऐसी है, गीता जैन जो है उस वक्त एमएलए वगैरह कुछ नहीं थी, पहली बात। और नरेंद्र मेहता उस वक्त एमएलए थे और प्रताप सरनाईक एमएलए थे और महायुति की सरकार थी। उसी दौरान मेट्रो का भी प्रकल्प हो गया और सूर्यधाम का भी प्रकल्प हो गया। फक्त खाली बात इतनी है कि मैं सबसे सीनियर एमएलए था, 2009 में मैं था, और आप अगर 2009 का मेरा ब्रोशर देखोगे तो उसमें मैंने मीरा भाईंदर शहर के लोगों को पानी और मेट्रो का सपना मेरे ब्रोशर में लेके आया था और उस तरह से वो पीछे मैं उसके लगा था और हमारी युति की सत्ता थी और युति की सत्ता के माध्यम से ही वो हो गया। प्रताप सरनाईक और नरेंद्र मेहता इस मीरा भाईंदर का तभी विधायक थे।
सर, एक सवाल है।
पहले हिंदी में बोलने दीजिए, बाद में।
नाही नाही, मराठीत कोणाला काही प्रश्न असेल तर विचारून घ्या।
पत्रकारांबद्दल काही विषय मांडा ना, पत्रकारांबद्दल काय करणार?